श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Margshirsh गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर यामध्ये हा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय काय खायचं, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे किंवा कोणते पदार्थ उपवासाला खाऊ नयेत. जर तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्या पद्धतीने श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, म्हणजेच आपण त्या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी विशेष करून भगवान शिवशंकरांची आराधना करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे Margshirsh महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर हे Margshirsh महिन्यातील महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आपण सुख, समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर मिळावं, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं. अनेक सुवासिनी स्त्रिया हे गुरुवारचं व्रत करत असतात, पण हे व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही सवाष्ण स्त्री, पुरुष, कुमारिका हे व्रत करू शकतात. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराने व मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करायचा असतो. तर ही गुरुवारची पूजा कशी करायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल माहिती देणार आहे. तर यंदा Margshirsh महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर हा गुरुवारचा उपवास घरातील सगळ्यांनी करायचा का? तर असं काही नाही. जे लोक व्रत करणार आहेत त्यांनी शक्यतो उपवास करावा किंवा इतर कोणाचीही घरातील व्यक्तीची उपवास करायची इच्छा असेल तर त्यांनी देखील केला तरीही चालेल किंवा घरातील कोणीही एका व्यक्तीने केला तरीही चालतो. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि सायंकाळी सोडायचा असतो. म्हणजे सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतर देवीची पूजा आणि आरती, देवीला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग तुम्ही हा उपवास सोडू शकता. हा गुरुवारचा उपवास निर्जळी वगैरे करण्याची काहीही गरज नाही. अनेक जण म्हणतात की या उपवासाला फक्त फळे, दूध हेच तुम्ही घेऊ शकता, पण खरंच जर तुम्हाला फळे आणि दुधावर संपूर्ण दिवस निघणार असेल तरच तुम्ही अवश्य असा उपवास करा. शेवटी ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण शक्यतो कोणीही सांगतोय म्हणून आपण हा उपवास अतिशय कडक असा करू नका. आपल्याला खरं तर भूक लागलेली आहे आणि तसंच दिवसभर बसायचं तर तसा उपवास करण्याला खरं तर काहीही अर्थ नाही. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आपण ही पूजा किती श्रद्धेने, किती मनापासून करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यातल्या त्यात या महिन्यामध्ये बघा थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपल्याला खरं तर जास्त भूक लागते, तेव्हा आपण तसंच बसण्यापेक्षा फराळसुद्धा करू शकतो.
म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही सकाळी फळं, दूध घेऊ शकता आणि दुपारच्या दरम्यान मग तुम्ही साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाल्ली तरीही चालेल. या उपवासाला आमच्या इकडे साबुदाण्याची खिचडी खाल्ली जाते. आम्ही सुद्धा फक्त फळं आणि दुधावर हा उपवास करत नाहीत. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करा किंवा मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. किंवा मग तुम्हाला पोटभरीचं खायचं नसेल तर त्यांनी राजगिरा लाडू, फळं, उकडलेली रताळे, खजूर, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. हा उपवास आपण शरीराने करत असतो. खरं तर लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी खरं तर आपण मनाने निर्मळ असणं जास्त गरजेचं आहे. म्हणजेच या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलू नये, आपल्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नयेत, घरात वादविवाद करू नयेत, भांडणतंटे करू नयेत, शिव्याशाप देऊ नयेत. उलट या दिवशी आपलं आचरण शुद्ध, चांगलं, निर्मळ असणं गरजेचं आहे. तेव्हा आपला उपवास खऱ्या अर्थाने सफल ठरेल. तर हे झालं उपवासाला काय काय खायचं आणि काय काय करायचं. त्यानंतर आता आपण पाहूया उपवास कधी सोडायचा आणि कसा सोडायचा. काही जण पूजा सकाळी मांडतात, काही जण सायंकाळी मांडतात. हा ज्यांच्या त्यांच्या सवडीनुसारचा प्रश्न आहे. पण शक्य झालं तर ही पूजा सकाळी लवकरात लवकर मांडावी आणि काही जणांना काही कारणास्तव शक्य नसेल तर त्यांनी सायंकाळी जरीही पूजा मांडली तरीही काही हरकत नाही. कारण तिन्ही सांजेला सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर ती वेळसुद्धा उत्तम आहे. तर सायंकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विकच जेवण बनवायचं आहे. लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही. शक्य झालं तर हा संपूर्ण Margshirsh महिना आपल्या घरामध्ये मांसाहार करू नका किंवा खाऊ नका. अंडी, मटण, मासे असे हे संपूर्ण आपल्याला या महिन्यामध्ये वर्ज्य करायचं आहे. आणि ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी गुरुवार सोडून इतर दिवशी मांसाहार करू शकता, पण बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत याचं सेवन मात्र करू नका. कारण ज्यांना महिनाभर पाळणं शक्यच होत नसेल त्यांनी बुधवार दुपारपासून शुक्रवारी आपली उत्तर पूजा होईपर्यंत तरी मांसाहार करू नका. अनेक जण या संपूर्ण महिन्यामध्ये कांदा लसूणसुद्धा वर्ज्य करतात. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. शक्यतो नैवेद्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही, पण कांदा लसूण महिनाभर नाही पाळला तरी चालेल. मात्र गुरुवारी आपण जो रात्री देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी स्वयंपाक बनवतो, जे आपण सात्विक जेवण बनवतो, शक्यतो त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. कारण सात्विक भोजनाचा आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तोच खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो या नैवेद्यामध्ये सात्विक जेवण असावं, म्हणजेच वरण भात, पोळी भाजी.
त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ आपण या नैवेद्यामध्ये दाखवणार आहोत, त्यामुळे एखादा गोडाचा पदार्थ असावा. त्यातल्या त्यात शक्य झालं तर एखादी खीर बनवा, कारण लक्ष्मी मातेला खीर अतिशय प्रिय आहे. त्यामध्ये मग तुम्ही शेवयाची खीर, रव्याची खीर किंवा तांदळाची खीर तुम्हाला जशी आवडते तर ती खीर तुम्ही बनवली तरीही चालेल. किंवा काही कारणास्तव ज्यांना बनवायला जमणार नाही तर त्यांनी दूध साखर ठेवलं तरीही चालेल. म्हणजेच वरण भात, पोळी भाजी, एखादा गोडाचा पदार्थ, त्याचसोबत तुम्ही अजून काही बनवू शकता, भजी, पापड, एखादी वडी म्हणजेच कोथिंबीर वडी, अळूवडी, तुम्हाला जसे पदार्थ बनवायचे असतील तेवढे बनवू शकता. आणि त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला रात्री दाखवायचा आहे आणि त्यानंतर हे जेवण करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे आपण उपवास सोडताना कोणतेही तामसिक पदार्थाचे सेवन न करता असा सात्विक आहार घेऊनच उपवास सोडला तर या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. शक्य झालं तर या जेवणामध्ये तुम्ही कडधान्य बनवू नका, म्हणजे चालत नाही असं नाही, पण कडधान्य पचायला जड असतात आणि रात्रीच्या वेळी ती जास्त खाल्ली जात नाहीत, कारण दिवसभर आपला उपवास असतो, त्यामुळे रिकाम्या पोटी असे जड पदार्थ खाणं आपल्या शरीराला चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही आपलं साधं जेवण बनवा. तसेच एखाद्या स्त्रीला एखाद्या गुरुवारी अडचण आली तर त्यांनी उपवास मात्र स्वतः करावा आणि पूजा आरती ही दुसऱ्याकडून कोणाकडून तुम्ही करून घेतली तरीही चालेल. मात्र व्रत करणाऱ्यांनी मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आजचा व्हिडिओ इथे संपतोय. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.